न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर RBIनं निर्बंध आणल्यानं सर्व ठेवीदारांच्या पूर्ण आयुष्याच्या जमापुंजीवर बँकेनं टाळं ठोकलंय. या बँकेमध्ये मध्यमवर्गीयांनी आणि कमी मिळकत असणाऱ्या, रोजगारीत जगणाऱ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेकडो ज्येष्ठ नागरिकांची आयुष्यभराची साठवण गुंतली आहे. यामध्ये बऱ्याच सोसायट्यांचे पैसेही आहेत आणि त्या सोसायटी यांचं मेंटेनन्सचं काम आणि रिपेअरचं काम त्यामुळे रखडले. यासाठी या बँकेतील खातेदारांचे, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांचे हे पैसे परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आमचा पैसा पूर्णपणे आम्हाला मिळालाच पाहिजे अशी त्यांनी मागणी केली आहे. RBI आणि DICGC कडून किंवा इतर कोणाकडूनही आम्हाला फक्त आश्वासनं मिळत आहेत, तर आम्हाला आश्वासनं आणि सहानुभूती नकोय, आम्हाला आमचे पैसे परत द्या. या मागणीसाठी न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील सर्व खातेदारांनी वसंत विहार येथील शाखेवर मोर्चा काढला. RBIने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर टाकलेले निर्बंध त्वरित हटवावे, जेणेकरून आमचे पैसे परत मिळण्याचा मार्ग मोकळा होईल, या मागणीसाठी बँकेच्या शेकडो खातेदारांनी या बँकेच्या शाखेवर ठिय्या मांडला. या बँकेमध्ये कित्येक ज्येष्ठ नागरिक खातेदार असून त्यांनी लाखो रुपये बँकेमध्ये गुंतवलेत. आपले पेन्शन, ग्रॅच्युइटीचे पैसे हे बँकेमध्ये गुंतवले असून या ज्येष्ठ नागरिकांना औषधांसाठी पैसे नाहीत, तर या ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या औषधांचा खर्च कसा भागवायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलाय. तसंच घरदुरुस्ती, लग्न कार्य, मुलांचं शिक्षण कसं करायचं हाही प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलाय. या सर्व विवंचनेत हे खातेदार अडकले असून या खातेदारांनी उपमुख्यमंत्री तथा सर्व मंत्र्यांना पत्रव्यवहारही केलाय. मात्र या पत्रव्यवहाराला कोणतंही उत्तर मिळालं नसल्यामुळे निराश झालेल्या खातेदारांनी आज बँकेवर ठिय्या मांडला.
आज या ठिकाणी तुम्ही आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल, काय कारण आंदोलनाचं?
हे बघा, आम्ही सर्व बहुतेक आम्ही सर्व मी पण सिनियर सिटीजन आहे, माझी बायको पण सिटीजन. आमचे सर्व पैसे इथे अडकलेले आहेत. आम्हाला खायला पैसे नाही आहेत आमच्याकडे आता. आम्ही ही बँक चांगली आहे, फक्त वरचे जे 4-5 चोर होते बँकेचे चेअरमॅन बिरमॅन त्यांच्यामुळे आणि RBIचे ऑडिटर, तुम्हाला आज सांगतो परत आणि परत, लोकांना माहीत नाही, 5 वर्ष RBI ही ऑडिट करत होते. RBIचे ते काय RBI auditor झोपले होते का? ते लोक रात्रीचे फोन करत होते चेअरमॅनला, ऑडिटर, त्यांची चौकशी का नाही करायचं तुम्ही आतापर्यंत? ऑडिटरची चौकशी करा, कळलं का? आणि हे लास्ट 5 वर्ष ऑडिट RBI करते आहे. RBIने काय केलं? RBIने डिव्हिडंड तिथे RBIच्यामुळे सगळं झालेलं आहे. मी नक्की सांगतोय, RBI 5 वर्ष झोपली होती. A grade RBI देत होती आम्हाला सगळ्यांना. ते आम्ही डोळे बंद करून आम्ही तिथे गेलो, A grade. अच्छा, 32 वर्ष ही बँक चालू आहे, पहिल्यापासून बँक चालू आहे. 5 वर्ष ही प्रॉब्लेम हा 5 वर्ष झालेला आहे आणि ह्या 5 वर्ष RBIचे ऑडिटर ऑडिट करत होते. RBIचा बोर्डवर एक माणूस होता, तो काय झोपला होता का?
RBIच्या बोर्डवर माणूस होता, तो काय झोपला होता का? त्यांनी का नाही गडबड पकडली? परत 3 वर्षापूर्वी 2020ला ह्यांच्या एम्प्लॉईजने, न्यू इंडियाच्या एम्प्लॉईजने RBIला कळवलं होतं इथे प्रॉब्लेम आहे, त्यांनी का नाही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि आम्हाला का नाही कळवला?
तुमचे पैसे किती अडकलेले आहेत?
आमचे भरपूर करोड 50 लाख करोड रुपये अडकलेले आहेत आमचे सर्वांचे पैसे आणि आम्ही सर्व सिनियर सिटीजन आहेत. आम्हाला खायला घरात पैसे नाहीत, मुलांवर अवलंबून राहायला लागतं आम्हाला. काय RBIला सांगा ना तुम्ही 1 लाख डिव्हिडंड दिलाय करोड, त्यातले 1000 तरी इथे द्या करोड. बँक चालू आहे, बँक चांगली आहे, लोक चांगले आहेत, एम्प्लॉई चांगले आहेत, म्हणून आम्ही इथे आलो आहे.
हॉस्पिटल जाने के लिए पैसा।
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या समन्वयानं आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या पुढाकारानं ठाण्यात मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रस्ते, वीज, शिक्षण आणि सुरक्षा यांसारख्या सर्व महत्त्वाच्या क्षेत्रात विकासाभिमुख उपाययोजना राबवत असताना नागरिकांचं आरोग्य देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, हे महायुती सरकार जाणतं. म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं महाराष्ट्रात सर्वत्र अशी आरोग्य शिबिरं भरवण्यात येत आहेत. ठाण्यात आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली मोह विद्यालय येथे हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या राबवण्यात आला. 563 नागरिकांनी या शिबिराद्वारे रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्रचिकित्सा यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान, शिबिरानंतर आवश्यक रुग्ण शस्त्रक्रिया, रक्त आणि लघवी चाचणी तसंच ECG तपासणी आदी विनामूल्य सुविधांचा लाभ घेतला. तसंच केंद्र सरकारच्या अत्यंत महत्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनेद्वारे गरीब आणि वंचित नागरिकांना 5 लाखांपर्यंतचे मोफत रुग्णालयीन उपचार प्रदान करण्याकरिता आयुष्यमान कार्डाचं वितरण करण्यात आलं. मोफत नेत्रचिकित्सेबरोबरच नागरिकांना विनामूल्य चष्मांचं देखील यावेळी वाटप करण्यात आलं. सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झालेल्या या शिबिराला ठाणेकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. आमदार निरंजन डावखरे यांनी या शिबिरात नागरिकांच्या सेवेसाठी दाखल झालेल्या सर्व वैद्यकीय कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचं कौतुक केलं आणि आभार मानले. तसंच प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी ठाण्यातील विविध भागात अशा शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे. पुढील शिबिर कोपरी मंडल येथे भरवण्यात येईल अशी माहिती देखील त्यांनी दिली. यावेळी भाजप महाराष्ट्र प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट माधवी नाईक, ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर, भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले, कोकण पदवीधर प्रकोष्ठचे संयोजक सचिन मोरे तसंच ठाणेकर नागरिकही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सहायता कक्ष याच्या माध्यमातून आज ठाणे शहरामध्ये नौपाडा विभागामध्ये आमदार निरंजन डावखरे व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वैद्यकीय शिबिर आयोजित केलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष जो आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय शिबिर घेत असतो. आज ठाण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. ठाणे शहरामध्ये आमची 18 मंडळ आहेत भारतीय जनता पार्टीची. दर महिन्याला शेवटच्या रविवारी प्रत्येक विभागात हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर होणार आहे. जास्तीत जास्त ठाणेकर नागरिकांनी या वैद्यकीय शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन या वैद्यकीय सहायता शिबिरामधनं मोफत होणार आहे. आणि मग या ठिकाणी आयुष्यमान कार्ड असेल, आभा कार्ड असेल, वेगवेगळ्या प्रकारचे टेस्टिंग असतील, त्या सर्व टेस्टिंग या ठिकाणी मोफत होत आहे.
जम्मू आणि काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या हेमंत जोशी, संजय लेले आणि अतुल मोने यांच्या कुटुंबियांची आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांच्याकडून घडलेला प्रसंग जाणून घेत त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही असं सांगतानाच या पीडित कुटुंबातील मुलांचं शिक्षण, त्यांची नोकरी यासाठी देखील शासन सर्वतोपरी मदत करेल असं सांगून त्यांना याबाबत आश्वस्त केलं. यावेळी त्यांना धीर देताना या घटनेतील दोषींवर केंद्र सरकार कठोरात कठोर कारवाई करून तुम्हाला नक्की न्याय मिळवून देईल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, आमदार राजेश मोरे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, माजी नगरसेवक महेश पाटील आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते. ठाण्यातील पाचपाखाडी भागात उभारण्यात आलेले प्रती तुळजापूर मंदिर हे सर्वांचंच असेल आणि या मंदिरावर कुणाचाही ताबा नसेल असे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तुळजापूर मंदिरात ज्याप्रमाणे 365 दिवस पूजा अर्चा होते त्याचप्रमाणे या मंदिरातही पूजा अर्चा होईल. त्यामुळे हे मंदिर भविष्यात प्रती तुळजापूर मंदिर म्हणून उदयास येईल आणि सर्वसामान्यांचं श्रद्धास्थान बनेल असंही त्यांनी सांगितलं.
काळ्या पाषाणात हे मंदिर उभारण्यात येत आहे. थेट तामिळनाडूतून सेलम आणि आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथील दगडखाणीतून कृष्णशिळा कर्नाटकातील मुरुडेश्वर येथे आणण्यात आल्या. असेंट अकॅडमीचे संदीप लोट यांच्या सल्ल्यानुसार वास्तुविशारद संजय बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिल्पकला केंद्राचे मंजुनाथ देवडिगा यांनी या कृष्णशिळांना आकार देण्यास सुरुवात केली. शिखर कळश, नवग्रह, दगडी स्तंभ, आकर्षक कलाकुसर, हत्ती या कृष्णशिळेतून साकारून ठाण्यात आणण्यात आल्यात. काही शिळांना ठाण्यातच आकार देण्यात आला आणि प्रत्यक्ष मंदिर आकाराला येण्यास प्रारंभ झाला. लोप पावत असलेल्या हेमाडपंथी शैलीला पुनर्जीवित करीत हे मंदिर साकारण्यात आले. पाषाणाव्यतिरिक्त अन्य साधनांचा वापर न करता हे मंदिर उभं करण्यात आल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. या मंदिरावर मंगळवारी 29 एप्रिल रोजी कळसाची स्थापना करण्यात येणार आहे. ब्रह्मचारीच्या हस्ते कळसाची मंदिरावर स्थापना केली जाणार आहे. मात्र यामागचं शास्त्र आपल्याला माहीत नसून अशा प्रकारे कळसाची स्थापना होणार असल्यानं आपल्याला सांगण्यात आल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. 30 एप्रिल रोजी मंदिरातील तुळजाभवानी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना ज्येष्ठ नेते शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. बौद्ध धर्मीयांच्या हक्कासाठी आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ ठाणे शहरात विराट महामोर्चा काढण्यात आला. ठाणे स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून कोर्टनाका येथील दुसऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत हा शांततापूर्व मोर्चा निघाला. या महामोर्चात बौद्ध भिक्षू, अनुयायी, विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. महाबोधी मंदिर बौद्धांना परत द्या, 1949चा बोधगया कायदा रद्द करा अशा घोषणा देत त्यांनी आपला संताप व्यक्त केला. या मोर्चाचं नेतृत्व बौद्ध भिक्षूंनी केलं. आंदोलनकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की बोधगया येथील महाबोधी मंदिराचं संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाकडे सोपवलं पाहिजे. सध्या 1949च्या कायद्यानुसार मंदिराचं व्यवस्थापन समितीवर बहुसंख्य हिंदू सदस्य असल्यामुळे बौद्ध समाजात नाराजी आहे. या आंदोलनाला देशभरातील सुमारे 500हून अधिक बौद्ध संघटनांचा तसंच श्रीलंका, थायलंड, जपान, मंगोलिया येथील आंतरराष्ट्रीय संघटनांचा पाठिंबा मिळालाय. बोधगया येथेही भिक्षूंनी आमरण उपोषण सुरू केलं असून त्यावेळी बिहार पोलिसांनी काही भिक्षूंना जबरदस्तीनं हटवलं. या घटनेचा निषेध म्हणून देशभरात निदर्शनं, जेल भरो आंदोलन आणि भारत बंदची तयारी केली जात आहे. ठाण्यातील हा मोर्चा बौद्ध समाजाच्या हक्कांसाठी चाललेल्या व्यापक लढ्याचं एक महत्त्वपूर्ण अंग ठरलं असून आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जाते.
मोर्चा काढण्यात आलेला आहे, उपोषणाची सांगता.
काय काय झालं आहे, महाबोधी विहार बिहार राज्यातलं गया ठिकाणी असलेलं, या ठिकाणी 4 बुद्ध भंते आहेत, 4 हिंदू बांधव ब्राह्मण आहेत आणि जिल्ह्याचा कलेक्टर जो असतो तो अध्यक्ष असतो. याचा अर्थ तो हिंदू बांधवांच्या बाजूनं निर्णय जातो, त्यामुळे बौद्धांवर अन्याय होतो. तर महाबोधी विहार हे बुद्धांच्या ताब्यात मिळावं म्हणून हे आंदोलन आहे. 1949चा BRT act cancel करा यासाठी हा लढा चालू आहे, आंदोलन चालू आहे. हे आंदोलन असंच तीव्र चालत राहील आणि लवकरात लवकर जर हे बिहाराचं महाबोधी विहार मिळालं नाही तर तीव्र तीव्र आंदोलन पुढे करण्यात येईल.
नानासाहेब, पण गेल्या 11 दिवसापासून साखळी उपोषण सुरू आहे, शासनाने दखल घेतली नाही याची.
हां हां नाही, शासन सध्या ते पहलगामच्या याच्यात भानगडीत पडले आहे.